समाज माध्यमांवर प्राण्यांचे अनेक व्हिडिओ सातत्याने व्हायरल होताना आपण पाहतो. त्यात बऱ्याचदा प्राण्यांचे गमतीशीर तर कधी थरकाप उडविणारे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतात. हे व्हिडिओ काही क्षणात लाखो व्ह्यूज मिळवतात. सोशल मीडियावर सध्या असाच एक जंगलातील व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यात एक बिबट्या झेब्र्याच्या पिल्लाची शिकार करताना दिसत आहे. हा थरकाप उडविणारा व्हिडिओ पाहून तुमच्याही अंगावर काटा येईल. बातमी पाहूया, त्याआधी H P N न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. माणसांप्रमाणेच प्राण्यांना देखील आपली भूक भागविण्यासाठी प्रयत्न करताना आपण पाहतो. अनेकदा जंगलातील वाघ, सिंह, बिबट्या यांसारखे प्राणी देखील भूक शमविण्यासाठी एखाद्या प्राण्याची शिकार करतानाचे व्हिडिओ सोशल मीडियावर आपण पाहतो. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यात एक बिबट्या झेब्र्याच्या पिल्लाची शिकार करताना दिसत आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एका तळ्याच्या बाजूला झेब्रा त्याच्या पिल्लांसोबत वेगाने धावताना दिसत आहे. यावेळी अचानक एक बिबट्या येतो आणि झेब्र्याच्या पिल्लांवर हल्ला करतो आणि त्याला घेऊन जातो. पिल्लावर हल्ला झालेला पाहिल्यावर झेब्रा त्याची सुटका करण्यासाठी बिबट्याच्या मागे धावतो, पण बिबट्या पिल्लाला सोडत नाही. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरील at the rate top tier wilderness या अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओ खालील कॅप्शनमध्ये जंगलात राहणे कठीण असू शकते, झेब्रा तिच्या समोरच तिचे बाळ हरवते असे लिहिले आहे. या व्हिडिओला आतापर्यंत सहासष्ट हजारांहून अधिक व्ह्यूज आणि अनेक लाईक्सही मिळाले आहेत. तसेच या व्हिडिओवर अनेक युजर्स कमेंट करताना दिसत आहेत. एका युजरने लिहिलंय, बिबट्या खूप चतुर प्राणी आहे. तर दुसऱ्या युजरने लिहिले, बिबट्या नेहमीच अशा हल्ल्यांमध्ये यशस्वी होतो. तिसऱ्या व्यक्तीने लिहिले, दुःखद, पण तो जलद मृत्यू होता. शेवटी हा निसर्गाचा नियम आहे. दरम्यान यापूर्वी देखील बिबट्या वेगवेगळ्या प्राण्यांची कशी कशी शिकार करतो त्याबाबतचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. त्यात बिबट्या मोठ्या चतुराईने प्राण्यावर हल्ला चढवीत कशा प्रकारे शिकार करतो ते आपल्याला दिसून येते.